सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव.
कोपरगाव शहरात श्री आदिशक्ती मुंबादेवी प्रवेशद्वार व्हावे अशी कहार समाजाची मागील अनेक वर्षांपासूनची मागणी होती. सर्व समाजाच्या नागरिकांना समाज मंदिर आणि सभागृहासाठी आवश्यक निधी दिला आहे. त्याप्रमाणे मागील अनेक वर्षापासूनची कहार समाजाची मागणी व त्यांच्या धार्मिक भावनांची दखल घेऊन स्थानिक विकास निधी अंतर्गत श्री आदिशक्ती मुंबादेवी प्रवेशद्वाराची मागणी पूर्ण केली असल्याचं आमदार ashutosh kale यांनी म्हटलंय. कोपरगाव शहरात आमदार स्थानिक विकास निधी अंतर्गत बांधण्यात येणाऱ्या श्री आदिशक्ती मुंबादेवी प्रवेशद्वाराचं भूमिपूजन रविवार 1 जून रोजी आमदार ashutosh kale यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झालंय. याप्रसंगी ते बोलत होते. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते, व्यापारी व कहार समाज बांधव व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निधीच्या अंतर्गत अनेक वर्षांपासूनची समाजाची मागणी आणि गणेश भाऊ लकारे यांची संकल्पना होती की या ठिकाणी मुंबादेवी मातेच्या किंवा मंदिराला जाणारा मार्ग म्हणून इथे प्रवेशद्वार असावा, अशा प्रकारची त्यांची संकल्पना आणि समाजाची मागणी होती आणि म्हणून त्याला निधी उपलब्ध करून दिलेला आहे. याचं काम लवकर पूर्ण करून पुढे काही जर त्याला कमी पडलं तर निश्चितपणाने निधी उपलब्ध करून दिला जाईल आणि ही मागणी पूर्ण करून दिली जाईल आणि भव्य अशी कमान किंवा प्रवेशद्वार या ठिकाणी उभारला जाईल. त्याची नगरपालिका देखील त्या ठिकाणी योग्य पद्धतीने आखणी करून काम करून घेतील.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार. चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक HM Rajpal.